मी उमेश पाटील शिवसेना तालुका प्रमुख मुखेड आज मुखेड राहत राज्य महामार्ग ह्या रस्त्याच्या संदर्भात सात वर्षापासून रखडलेल्या विषयामध्ये आज म्हणून आम्हाला जे त्रास होत होता शेतकऱ्यांना गोरगरिबांना माता बहिणींना विद्यार्थ्यांना जो त्रास होत होता त्यासाठी आज सरकारला जागेळव म्हणून आज आम्ही होम हवन आंदोलन घात होत होम हवन ह्याच्यासाठी होत की झोपीचं सोन घेऊन झोपणाऱ्या सरकारला आणि या राज्य सरकारला आपण जागी करण्यासाठी म्हणून जसं काय आपण एक घर बांधकाम केल्याच्या नंतर आपण होम हवन करतो आणि त्या घरात जातो ह्याच्यासाठी ते होम हवन केल्या जाते की आपल्या ह्या घरामध्ये इडा पिडा टळू दे आणि ह्याच्यामध्ये जे काही भूतबाधा आहे हे जाऊ दे असंच माझ्या एक निदर्शनात आलं की माननीय महेश पाटलांनी एक मला असं एक मार्गदर्शन केलं आमच्या प्रमुख महेश पाटलांनी की बाबा की तुमच्या रोडला आपलं एक संकट आलेलं आहे असंच ते संकट दूर होण्यासाठी तुम्ही एक काम करावं हो की जसं आपण होम हवन हे आपलं होम हवन ह्याच्यासाठी केलं पाहिजे की के आपल्याला ह्याच्यावर विडा पिडा असेल किंवा भूतबाधा असेल ही गेली पाहिजे ह्याच्यावर भूतबाधा आलेला आहे त्याच्यासाठी आपण एक बेश्रमाच बेश्रमाचं सरकार बेश्रमाच्या पद्धतीने वागणारं सरकार याला जाग करण्यासाठी म्हणून आणि ह्याच्यावरचा भूतबागा गेला पाहिजे म्हणून आज आपण हवामान म्हणून आहे आपण सरकारच्या विरोधामध्ये नारेबाजी केला आणि या रस्त्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असाही मुद्दा होता तो तर त्या मुद्द्याबद्दल आतापर्यंत कोणी हा मुद्दा आयरनिरून आणलेला नव्हता तर आज शिवसैनिकांनी तो मुद्दा आयरनिवार आणलेला आहे नाही इतर पक्षाचे लोकांचा कसा विषय आहे काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल इतर कोणी असेल कोणाचं नाव घेणार नाही किंवा सध्यात असलेले आता भाजपचे भाजपाचे आमदार असतील त्यांना आमचा मुद्दा हा महत्वाचा वाटलेला नाही कारण का हा महेश पाटील म्हणल्यासारखा रोड राहिला नाही रस्ता राहिलेला नाहीये हा यमदूत मार्ग असलेला हे यमदूत मार्गाचा मार्ग कोण काढावं हो। सत्तेतल्या आमदारालाही ना दिलं ना कुठल्या राजकीय पुढाऱ्याला कळलं ना गेलं किंवा आम्हाला वाटलं की बाबा आम्ही शेतकऱ्याची लेकरं आहोत गोरगरीब जनते आहोत आम्ही खेड्यातले आहोत कि आम्हाला त्याचं दुःख वाटतं की बाबा आमचे विद्यार्थी कुठं कशा पद्धतीने शिकले पाहिजेतात आमची माता बहिणी जे डिलेवरीचा विषय येतो रस्त्याचा विषय येतो आमची माता बहिणी रस्त्यामध्ये डिलेवरी भरल्या जातात त्याच्यानंतर काही महिला आमच्या या रोडवर सात वर्षाच्या कालखंडामध्ये पन्नास एक महिला आमच्या डिलिव्हरीच्या माध्यमातून एक्सपायर झालेली आहेत त्याच्यानंतर आमचे वयस्कर बुज्रुक मायबाप आहेत त्यांची एवढ सुद्धा ह्याच पद्धतीची आहे की बाबा त्यांना दवाखान्याला ही आदळ आपडमध्ये त्यांचा मृत्यू होत आहे ह्यासाठी आम्हाला एकच वाटलं आणि कालप्रवाह जे आज माझी दोन दोन हजार पंचवीसच्या कालच्या बावीस तारखेला तालुका प्रमुख म्हणजे माझी निवड झाली आणि माझा एकच डोक्यात विषय आला की बाबा पहिला प्रश्न कुठला असेल की बाबा आपलं स्वतःचं घर सांभाळावं आणि आपलं अंगण सांभाळावं मला स्वतःला जायला रस्ता नाही कारण तालुक्यात मी मला मोठेपणा काय सांगावं ह्या माध्यमातून मी एकच ठरवलं की बाबा आपलं अंगण स्वच्छ पहिले केलं पाहिजे आणि माझ्या गोरगरीब जनतेला शेतकऱ्याला विद्यार्थ्यांना माझ्या माता बहिणीला आणि कष्टकऱ्यांना माझा रोड झाला पाहिजे यासाठी मी पहिलं म्हणजे या शेतकऱ्याच्या माध्यमातून शिवसेनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या महिलांच्या विद्यार्थ्यांच्या या माध्यमातून त्यांना एक त्या सरकारला अधिकाऱ्यांना त्यांना एक कुठंतरी सद्भावना बुद्धी देव म्हणून आज आपण ही होम एकीकडे एक मुखेड तालुक्याच्या अनुषंगाने आपण बघितलं तर मुखेड तालुक्यामध्ये विकासाची कामं होत आहेत असा नारा दिला जातोय तर या रस्त्याकडे लोकप्रतिनिधींचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतंय असं मला वाटतं का ह्या गोष्टी सांगायचं असेल माननीय आमदार तुषारजी राठोड साहेब हे आमचे सगळे आता रनिंग आमदार आहेत आणि या आमदार साहेबांच विरोध म्हणून बोलत नाही किंवा मी माझे विरोधक म्हणून बोलत नाही याच आमदार साहेबानं वर्धना अशी करतात अंतर काम चौसष्ट लाखाच आणि सहाशे चौसष्ट कोटी रुपये दाखवतात मी आज तुम्हाला लेखी स्वरूपात दाखवतो भगनूर ह्या गावापासून हा बोरगावला येणारा रस्ता एकशे चौसष्ट मार्गे आहे ह्या वडला उद्घाटन हा केला जातो बोरगावला ह्याला एक निधी दिला हा रोडचा वाय झेड कमी जास्त काहीतरी असेल एक्झाम्पल मला पन ते बघल्यास मग सांगता येणार नाही पण आहे माझ्याकडे आणि ह्याच उद्घाटन बोरगावला झाल्याच्या नंतर त्याचं उद्घाटन भगनून फाट्यावर होण्या जाते की हा रोड वेगळा त्याला निधी वेगळा त्यानंतर बियरी पाटा तर हा मधला एक भगणून येणारा रोड त्याचा नंबर वेगळा अरे रोड तर एकच आहे एका रोडचं तुम्ही चार ठिकाणी उद्घाटन करून जनतेला फसवायचं आहे का तुम्हाला आणि हे जनतेला फसवायचं काम ह्या आमदाराकडून होत आहे म्हणून ह्या रोड म्हणजे त्यांच्यासाठी विधानसभेच्या पूर्वी एक सद्भावना दाखवायची होती मी करणार अमुक करणार टमुक करणार काहीतरी करणार असं काही नाहीये हे झोपीचं सोंग घेऊन झोपलेले आमदार असतील सरकार असेल किंवा राज्य शासनातील किंवा प्रशासकीय अधिकारी असेल यांचं सोंग झोपीच सोंग घेणाऱ्या ह्या सरकारला राज्य शासनाला आपण झोपीतून उठण्यासाठी म्हणून आज आपण फोंक आगामी निवडणुका आता पुढे येणार आहे जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असेल तर या निवडणुकीच्या काळामध्ये हा प्रश्न आयरणीवर असणार आहे का या संदर्भात आपण असा कडक पावित्र्यास काही घेणार आहात का या संदर्भात आम्ही आज आंदोलन झाल्याच्या नंतर ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देताना एकच त्यांना एक, एक आव्हान केलं की बाबा पंधरा ते वीस दिवसाच्या कालखंडाच्या काळामध्ये आपण हा रोड मार्गी लावा अन्यथा वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शकानुसार त्यांच्या आदेशानुसार जे काही समोर आम्हाला तिने आंदोलन देतील ते आंदोलन हे आपलं आंदोलन म्हणजे शिवसेनेच्या स्टाईल मधलं होत हो महान आंदोलन हे शिवसेनेचं नाहीये पण येणारे आंदोलन मात्र जे वरून वरिष्ठ नेते आम्हाला देतील ते वीस दिवसाच्या नंतर ते आंदोलन ते कशा पद्धतीने होईल हे शिवसेने स्टाईल मध्ये होईल असं मी सांगू